शुभ सकाळ सगळ्यांना. आणि कोकणात जोरदार पाऊस पडतोय आणि भरपूर पाऊस पडतोय आणि मुंबईच्या पण न्यूज ऐकल्या, ठाणे, दादर या ठिकाणी भरपूर असं पाणी भरलंय. पण गावाला कसं आहे, भरपूर पाऊस पडला तरी त्या पाण्याचा निचरा होऊन जातो. एवढा पाऊस पडतोय की बापरे, भरपूर. आत्ता एक दहा मिनटं झाली आहे थांबलाय आणि म्हटलं की चला छानपैकी रेनकोट वगैरे घालूया आणि आपल्या सगळ्या मंडळींना छान गाव असं फिरायला नेऊयात. तर मस्त असं आपण जाणार आहोत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पऱ्यामध्ये कपडे धुण्यासाठी. तुम्हाला असं वाटत असेल की मी किती मोठी अशी गोष्ट सांगते, पण नाही आहे. की चला म्हटलं छान त्या सम पाण्याचा आनंद घेऊया, पर्याचा आनंद घेऊया आणि तो आनंद तुम्हाला पण सगळ्यांना देऊयात. आणि ऋषी बघा काय बोलतोय. ऋषी ऋषी काय बोलतोय? ये पटकन ये, पटकन ये. ऋषी आंघोळी करण्यासाठी रेडी झालेला आहे आणि मी कपडे धुण्यासाठी पण तयार झालेली आहे. चला तर मग जाऊया, मज्जा करूया. चला
इकडे बघ.
इकडे बघा पोहण्याची तयारी बघा. रिशा ऋषीने आमच्या देवरुखमधून हा ट्यूब घेतली आहे पोहायला, पोहायला शिकणार आहे ऋषी. आणि आज एक आपले व्ह्युअर्स असतील त्यांना एक गोष्ट माहीत पडेल की हे पर्यावर जात आहेत खरे, पण ही वेगळी वाट आहे असं तुमच्या लक्षात येईल. तर हो, ॲब्सोल्युटली राईट, आपण वेगळ्याच पर्यावरती जाणार आहोत. वाडीमध्ये भरपूर साऱ्या पर्या आहेत आणि वेगळा आहे म्हणजे दुसरीकडे आहे. आपण जिथे ॲज युजल नेहमी जायचो तिथे तिथे काय पाणी भरपूर जास्त प्रमाणात असल्या कारणाने तिथे कपडे धुवायला चान्सच नाही आहे, त्यामुळे आपण दुसरीकडे जातोय. रियाचं घर आणि हा आपल्या गावचा सुंदर असा नजारा. आणि इथून आहे शॉर्टकट. ही वाट तुम्हाला कदाचित माहिती असेल, गेल्या वेळेस आपण हनुमान मंदिराचा छान असा व्हिडिओ बनवला होता. आता हनुमान मंदिर हे झाडीमुळे दिसत नाही, भरपूर झाडी झाली आहे. माझा पहिला व्लॉग पण इथलाच होता हनुमान मंदिराचा, आणि मध्यंतरी एक व्लॉग आपण बनवला होता हनुमान जयंतीला. इथूनच सरळ खाली आल्यानंतर इकडे आहे दुसरा पर्या आणि हा आपला आहे दुसरा पर्या. आमचा ऋषी एवढा आगाव झालाय ना, मला सांगतोय की मृणाल इकडे पाणी बघ किती आहे. मृणाल मृणाल बोलायला लागलाय. ए ऋषा, मृणाल कोणाला बोललास? मृणाल कोणाला बोललास? मृणाल, रुणाल का रुमाल? काय कृणाल, झुरळ? मला झुरळ बोललास. आई शपथ, पाणी बघा आज भरपूर जास्त पाणी आहे.
ह्याला बघा थंडी वाजली. आणि इकडे माझे कपडे धुण्याची सोय करताना वैभव डोंगरे. हो, पाणी आज भरपूर आहे, भरपूर जास्त पाणी आहे आज, म्हणजे भरपूरच आहे. रिशा हाय कर, हाय हाय. ऋषीला खूप जास्त मजा येते, त्यामुळे मग पाऊस पडल्यानंतर आठ दिवस तरी गावी येऊन या सगळ्याचा आनंद घेणे. आणि ऋषी जरा मोठा झाला आणि आता तरी शाळेत जातोय, अंगणवाडीत असल्या कारणाने ठीक आहे, तरी पण घरी ॲक्टिव्हिटी सगळ्या कंप्लीट करतो. तो पहिला नंबर आहे शाळेमध्ये आणि पहिलीत वगैरे जायला लागेल तेव्हा आम्ही ऋषीला मुंबईला त्याच्या काकाकडे ठेवून येणार आहोत, आम्ही मज्जा करायला. बरोबर ना ऋषी? नाही करू शकले कारण की पाऊस पडत होता. आणि हा इकडे ऋषी पोहायला शिकतोय. इकडे हे सगळं चिव्यांचं बेट आहे, म्हणजे बांबूचं बेट आहे. आणि कट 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 आवाज येतोय, मोडला वाटतं बहुतेक. जमतंय का ऋषी? अरे वा, भारी.